वाळवा तालुक्यातील करंजवडीच्या एका शेतात एक अशी भयानक घटना घडली आहे, ज्या घटनेनं आज संपूर्ण महाराष्ट्र हादरला. वाळवा तालुक्यातील करंजवडीच्या एका शेतात एक अशी घटना घडली जी ऐकून तुमच्याही अंगावर काटा येईल. हातात फक्त एक विळा, डोक्यावर पांढरा टॉवेल आणि समोरून अचानक येणारी मृत्यूची गर्जना. दररोजप्रमाणे अशोक पाटील हे गुरव नावाच्या मळ्यात चारा आणायला गेले. हातात गवत कापण्याचा विळा, डोक्यावर उन्हापासून बचाव करण्यासाठी बांधलेला एक टॉवेल. आजचा दिवस ही नेहमीसारखाच वाटत होता. उसाला नुकतंच पाणी सोडलेलं, बांधावर गवताची हिरवाई आणि दूरवर भयानक सगळीकडे पूर्ण शांतताच. पाटील गवत कापत बसले होते. वाऱ्यानं गवत हलत होतं, पण त्या गवतामध्ये काहीतरी वेगळंही हलत होतं. कुणालाच न कळता एका सावलीनं हळूच जवळ सरकायला सुरुवात केली. ना आवाज ना हालचाल, फक्त थंडगार नजरा. आपला निशाणा शोधत होत्या आणि मग क्षणभरात संपूर्ण शांततेचा भंग करणारा तो क्षण आला. अचानक समोरून एक प्रचंड बिबट्या झाडीतून झेप घेत बाहेर आला. पाटील यांना काही समजण्याआधीच बिबट्यानं एका झडपेमध्ये त्यांच्यावर हल्ला चढवला. बिबट्याचा एक पंजा थेट पाटील यांच्या डोक्यावरील टॉवेलवर आदळला. टॉवेल नसता तर ही कहाणी इथंच संपली असती. दुसरा पंजा त्यांच्या चेहऱ्याजवळ, रक्त उसळलं, पाटील खाली कोसळले. बिबट्याच्या कमरे इतका माणूस, वाघिणीसारखं गुरगुरणारा बिबट्या आणि हातात फक्त एक विळा. मृत्यू जवळ असताना पाटील यांनी हार मानली नाही. एका हातानं चेहरा सांभाळताना दुसऱ्या हातातील विळा झटका मारून फिरवला. विळा बिबट्याला लागला. क्षणभर बिबट्या थबकला, रक्त बाहेर आलं आणि त्या क्षणिक संधीचा फायदा घेत पाटील बाहेर पडले. पाटील रक्तबंबाळ अवस्थेत धावत पळू लागले. विळ्यामुळे बिबट्यानं त्यांचा पिच्छा सोडला होता. गवतावर रक्ताचे ठसे, पाटील यांच्या फाटलेल्या अंगावरती काटे, सगळीकडे संघर्षाची चिन्ह. गावकऱ्यांनी त्यांना तात्काळ कोरळ प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केलं. डोक्यावर टॉवेल असल्यामुळे मोठी दुखापत होण्यापासून ते वाचले. मग गावात मात्र भीतीचं वातावरण पसरलंय, कारण बिबट्या अजूनही त्या परिसरात असल्याची शंका व्यक्त केली जाते. हातात एक साधा विळा आणि डोक्यावर टॉवेल यानं एका शेतकऱ्याचा जीव वाचवला. अशोक पाटील आज सुरक्षित आहेत. प्रश्न अजूनही तसाच आहे, हा बिबट्या पुढे कोणाच्या वाटेत येणार आणि कधी?